मित्रांनो, रुपेरी पडद्यावर बालकलाकार म्हणून आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात करणाऱ्या दिग्गज ज्येष्ठ अभिनेत्रीचं दुःखद निधन झालं. चला तर जाणून घेऊया कोण आहेत त्या अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चित्रपट नायिका अभिनेत्री म्हणून ओळख निर्माण केलेल्या ज्येष्ठ अभिनेत्री नंदा यांचे वृद्धापकाळाने वयाच्या 75व्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले होते. मराठी चित्रपटसृष्टीत आपला स्वतंत्र ठसा उमटवणारे मास्टर विनायक यांच्या त्या कन्या होत्या. अभिनेत्री नंदा यांची ओळख आजही बेबी नंदा याच नावाने होती. 70 हिंदी चित्रपटातून भूमिका केलेल्या नंदा यांनी 6 मराठी चित्रपटातूनही आपल्या अभिनयाची चुणूक दाखवली होती. 1948मध्ये मंदिर या हिंदी चित्रपटातून त्यांनी बालकलाकार म्हणून रुपेरी पडद्यावर पहिलं पदार्पण केलं. पुढे जग्गू, अंगारे, जागृती, जगद्गुरू शंकराचार्य आदी चित्रपटातून नंदा यांनी बालकलाकार म्हणून काम केले. त्यानंतर त्यांनी बंदिश, शतरंज या हिंदी चित्रपटात काम केले. पण 1956मध्ये प्रदर्शित झालेल्या तुफान और दिया या चित्रपटाने त्यांना हिंदी चित्रपटसृष्टीत खरी ओळख मिळवून दिली. हा चित्रपट रौप्य महोत्सवी ठरला. 1997मध्ये प्रदर्शित झालेला भाभी हा चित्रपटही त्यांचा प्रचंड गाजला. त्यांना त्यांच्या उत्कृष्ट अभिनयासाठी अनेक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. ज्येष्ठ अभिनेत्री नंदा यांनी दिग्दर्शक व निर्माते मनमोहन देसाई यांच्यासोबत साखरपुडा केला होता. मात्र साखरपुड्याच्या काहीच दिवसात मनमोहन देसाई यांचे एका अपघातात निधन झाले. त्यानंतर नंदा यांनी आयुष्यभर अविवाहित राहण्याचा निर्णय केला व त्यांचं वयाच्या 75व्या वर्षी दुःखद निधन झालं. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री नंदा यांना भावपूर्ण श्रद्धांजली.